वेगळाच फास टाकाय पाहिजे. हा. हॅलो ऑपरेटर, हा कोण? <laughs> चव्हाण भाई का? हा, राम राम, आमदार भुजंगराव बोलतोय. बरं झालं तुम्ही यायचा. हे बघा, DYSP Deshmukh साहेबांनी फोन लावा. फोन नंबर 3790, अर्जंट बरं का. हा बाबूराव, देशमुख साहेबांसंग मी बोलतो, तुम्ही टाकोटाक गाडी घेऊन त्यांच्याकडे जा.
ठीक आहे.
पळा बाबू.
जी साहेब.
रानून गवळ्याला सांग, भगत बुवा पालाकडे यायला निघाला असेल, त्याला वाटतच उचलायचं.
काय
जा.
मी निघालो.
हवालदार,
जी साहेब.
त्या भगत बुवाला इथं पोलीस स्टेशनवर बोलावून घ्या.
ते पालीतलाच नाव काय?
हो, पालीतलं.
बरोबर. अरे सलाम साहेब. यस. हा आमदार साहेब पण.
अरे
जी साहेब.
सावंत फौजदार आहेत ना?
आहे साहेब.
या आमदार साहेब.
साहेब, डेप्युटी साहेब आले.
मिस्टर सावंत
येस सर.
यांना ओळखता का?
म्हणजे
म्हणजे काय, खुनाचं कुभांड रचून तुम्ही 1000 रुपये लाच घेतली त्यांच्याकडून.
असं खूप नाही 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 आमदार साहेब, हा काय प्रकार आहे?
हो,
मला जे काय सांगायचं ते मी साहेबांनी सांगितले.
अहो त्यांना काय विचारताय? हे पहा, त्या 1000 रुपयाच्या नोटा हजर करा, नाहीतर नाही लागलं मला तुमच्या घरची झडती घ्यावी लागेल.
साहेब, नोटा इथंच आहेत.
आमदार साहेब, जरा तुमचे नंबर सांगा.
बघा, 67 B 25 1401 ते 25 1500.
67 बी 25 1401
हा
ते 1500. याच नोटा द्या, या खुण्याच्या नोटा आहेत.
हा, आणि खुनाचा पुरावा म्हणून आलेल्या त्या नोटानेच माझा घात केलाय. मी लाच घेतल्याचा पुरावा म्हणून त्या दाखल केल्या गेल्या. तडका फडकी मला सस्पेंड करून माझ्यावरती खटला भरला. फार सोसलं मी, फार सोसलंय. केवळ वाड वडिलांची पुण्याई म्हणून सही सलामत सुटलं मी.
भोसले साहेब, हे सगळं रामायण असं घडलं. तुम्ही सुद्धा म्हणजे रावणाच्या राज्यात आहात, लक्षात ठेवा.
सर, पुढे त्या भगतबुवाचं काय झालं? म्हणजे त्या तपास का नाही लागला?
तेच तर गौड बंगाल आहे. कोण तपास लावणार?
कोण? सर, तसा प्रयत्न मी करून बघणार आहे.
सरकार,
कोण आहे?
सरकार, मी म्हटलं नव्हतं का नवीन पोरगी हीच बघा. कसं आहे पाखरू?
वा वा, अच्छा काय, बस जवळ बस.
बस बस. मालक, एक भानगड होऊन बसली आहे.
कसली?
अहो त्या सुंदरीचं पुढचं काहीतरी बघायला पाहिजे.
का काय झालं?
अहो तिला दिस गेल्यात.
दिस गेल्या?
वय.
मग पाडून टाकायचं. हे आता आम्ही तुला समजून सांगायला पाहिजे होय.
अहो होतं नव्हतं ते सगळं गावठी इलाज केलं. डागदरीन बाईकडे बी घेऊन गेलते, पर काय उपयोग झाला नाही.
कितवा महिना आहे?
अहो आता 5वा महिना लागलाय, काहीतरी करायला पाहिजे. पोट दिसायला लागले नव. भावा बिवाला कळलं तर पाचावर धारण बसल. त्यो रानू आधीच हिरवट, त्यो बलदन काय करल सांगता येते व्हय. तवा लवकर काहीतरी करा.
असं कर, उद्या सकाळी तिला दवाखान्यात घेऊन ये.
पण ती डागदरीन ऐकती काय?
तिचा बाय कर, जा सकाळी दवाखान्यात घेऊन ये.
व्हय व्हय, तिला एकटीलाच पाठवते, मी काय येत नाही बरोबर.
का?
दुसरं काय नाही हो, त्या रानूच लई भ्या वाटतंय बघा.
बर बर, तिला एकटीला पाठवू जा.
काय गं, तू अजून बसून राहिलीस? तुला एकदा सांगितलं ना, आता काही उपयोग होणार नाही.
पण आमदार साहेबांनी सांगितलं या.
अगं आमदार साहेब येऊ दे, नंतर आणखी कोणीही येऊ दे, आता काही त्याचा उपयोग होणार नाही.
का होणार नाही?
अहो तिला 4 महिने होऊन गेले. मी हा धोका पत्करणार नाही आणि मला वाटतं आपण ही तो धोका पत्करू नये.
हे बघा, आम्हाला कोणाचा सल्ला आवडत नाही, आम्हाला नकार चालणार नाही.
सरळ वय म्हणायचं.
मी भलत्याच गोष्टीला होकार देणार नाही.
म्हणजे तुम्ही आमचा शब्द डावलताय.
आमदार साहेब, मला याचा खेद होतो, पण मी ही माझ्या वैद्यकीय शास्त्राशी प्रतारणा करू इच्छित नाही.
आमच्या शिवाय पत्करावं लागलं तरी वैरच वट्टात सांगायचं.
यात वैर कसलं?
हे तुमचं फायनल का?
सॉरी, मी चुकीच्या मार्गाने जाणार नाही.
म्हणजे ह्याच्यापेक्षा खडतर मार्ग परवडायला असं तुमचं म्हणणं.
आपण काहीही समजू शकता.
ठीक आहे, बघून घेऊ, पण अजून विचार करा. नागाच्या शिफ्टीवर पाय देताय तुम्ही. हा
माझा नाईलाज आहे.
आमदार साहेब, आता आपल्यालाच इलाज करायला लागेल. चला चल.
मालक या बाय.
अबराव, यासने सगळं समजून सांगितलंय ना?
हा होय.
आज रातच काम व्हायला पाहिजे. त्या डागदरणीला म्हणावं बाई आडल्या, सरळ ऐकलं तर ठीक, नाहीतर पळवून न्यायची.
मालक, याच्या म्हाताऱ्यालाच पाठवतो सांगा ते, म्हणजे नाटक बरोबर वाटतंय बघा.
हा, आणि टॅक्सी घेऊन जावा, हे पैसे.
डॉक्टर बाई, अहो डॉक्टर बाई, मी आलो.
कोण आहे? काय आहे?
जावई घेऊन आले, माझी सून आणली बघा, आणि टॅक्सी घेऊन आले संगत.
अहो पण आता रात्रीचे 11 वाजले.
नाही म्हणू नका, आता दोन जीव वाचले, पुण्य लागेल तुम्हाला.
उठा. हिराबाई, हिराबाई, माझी बॅग घेऊन या.
चला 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 चला, या या या.
हे ना कोण आहे?
आपलंच आहे ते, रात्र सोबत पाहिजे म्हणून घेऊन आले. या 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 या.
ओ हिराबाई, अहो किती खुणालो तुम्हासनी बाईसने. का काय झालं? अहो काय झालं काय, पुढे बसल्यास दोघ जण गुंड आहेत. होय मग? अहो रोज वस्तीवर येतात आमच्या दारू प्यायला. आता काय, मी जाऊन सांगते की फौजदार साहेबासनी.
साहेब आता जेवायला जाऊ काय? जा जा. हा हो ना जी सर. एक काम करा, एक 4-5 वर्षापूर्वी कापसाच्या गुदामाला आग लागली होती बघा, त्याच्या फाईल्स आहेत त्या आल्या आल्या काढून ठेवा, मला वाटायचं. ओके.
साहब, जल्दी चलिए ना साहब.
हा हा, अरे कुठे हळूहळू, काय झालं सांग, नीट सांग.
साहब, आपली डॉक्टर बाई आहे ना, तिला काही गुंडाने मोटर पळून नेली साहब.
हा हा, काय?
हा हा, मी माझ्या डोळ्यात बघितलं. साहब, चला ना लवकर चला ना.
हा, तू बघितलं कुठल्या बाजूला गेले?
हा हा, मी बघितले बघितले.
चला चल चल चल, मागे बस.
मी कुठे बसतो?
अरे गाडी पंक्चर झाली, अरे गाडी पंक्चर झाली.
सोड मला.
जास्त आला तर गोळी घालेन. टक्के आलो नका, सोडा तिला, सोड म्हटलं.
वा वा साहेब, काय पळीला समजत नाही एकदम ढिशिव ढिशिव ढिशिव.
अगं हळू हळू गेले पळून ते.
काय बाई, खरं की नाही?
खरंच फार फार आभारी आहे मी तुमची. तुम्ही आपला जीव धोक्यात घातलात म्हणून वाचले मी.
अहो मी कुठे वाचवलं, खरं तर या रैनाने तुम्हाला वाचवलं.
हो.
हिनी मला वेळेवर सांगितलं म्हणून बरं, नाही काय झालं असतं कोणास ठाऊक.
बया बया साहेब, अहो केवढं लागलं तुमच्या हाताला? बाई बघा केवढं लागलं.
किरकोळ आहे
खरंच की. आता काय आमच्या पालावर जाऊया, इथलं जवळच आहे. चला चला.
अगं, पण
पण माझी बॅग टॅक्सीतच राहिली.
असू दे, चिंता करू नका. आपण जाताना तुमची बॅग, माझी मोटरसायकल सगळं घेऊ. चला.
बाय बाय, चला चला.
अरे बाप.